नमस्कार, स्वागत आहे तुमचं pachkrusna या रेसिपीजमध्ये. आज आपण बनवणार आहोत पेरूपासून ज्यूस. तर त्यासाठी आपण आता पेरू कापून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपण आता पेरू कापून घेतलेला आहे, त्याच्या आतला वर आपण सर्व काढून घेणार आहोत. तर आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलेला सर्व गर टाकून घेणार आहोत. तुमचा पेरू जर जास्त गोड असेल तर कमी साखर टाकली तरी चालते. त्यामध्ये आपण आता दोन चमचे साखर टाकणार आहोत. व अगदी थोडं पाणी घालणार आहोत व याचं ज्यूस करून घेणार आहोत. त्यापर्यंत थोडंसं लाल तिखट, थोडंसं मीठ,
काय गं, मी तर म्हणले झोपली.
तर आता आपण तिखट आणि मीठ एकत्र केलेले छान असं आपण त्याला आता गार्निश करून घेणार आहोत. तर आता आपला ज्यूस देखील तयार आहे. तर आपण याच्यामध्ये सर्व करूया. तर तुम्हाला आता ही माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या लाईक शेअर सबस्क्राईबसाठी खूप खूप धन्यवाद. तर तयार आहे आपला पेरूचा ज्यूस. तुम्ही देखील नक्कीच तयार करून बघा, कसं झालं कमेंट करून नक्की सांगा. तर माझा आज पेरूचा ज्यूस तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या लाईक शेअर सबस्क्राईबसाठी खूप खूप धन्यवाद. आणि माझे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.